गडचिरोली जिल्ह्यातील काटली गावाजवळ आज पहाटेच्या दरम्यान घडलेल्या भीषण अपघातामध्ये मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या 6 विद्यार्थ्यांना ट्रकनं जोरदार धडक दिली आहे आणि या अपघातामध्ये दोघांचा जागीच मृत्यू सुद्धा झालाय. दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. उर्वरित दोघांची प्रकृती अत्यावस्था आहे आणि त्यांच्यावरती गडचिरोली जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचारही सुरू आहेत. ही घटना सकाळी सुमारे 5 ते 6 वाजेच्या दरम्यान घडली आहे. काटलीमधले 6 विद्यार्थी हे नियमित व्यायामासाठी रस्त्यावरती चालत असताना भरधाव ट्रक त्यांच्या अंगावरती आला आणि अपघातानंतर हा ट्रक चालक आणि तो ट्रकसह पळून गेला. या घटनेमुळे सगळ्या गावावरती शोककळा पसरली आहे. अपघातानंतर संतप्त गावकऱ्यांनी रस्त्यावर उतरून तीव्र चक्काजाम आंदोलन सुद्धा केलंय. घटनास्थळी पोलीस दाखल झालेत आणि त्यांनी गर्दी नियंत्रणात घेत तपास सुरू केलाय. ट्रकचा आणि चालकाचा शोध घेण्याचे कामही सध्या सुरू आहे. परिसरातील येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची कसून तपासणी सुद्धा केली जाते. गंभीर जखमी विद्यार्थ्यांवर तातडीने उपचारही सुरू आहेत. आवश्यक असल्यास पुढील उपचारासाठी त्यांना नागपूरमध्ये हलवण्याची सुद्धा तयारी आरोग्य यंत्रणेकडून केली जाते. तर दरम्यान नागरिकांनी सुसाट वेगानं वाहने चालवणाऱ्या चालक आणि मद्यप्राशन करून वाहनं चालवणाऱ्यांवरती कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या अपघातामुळे जिल्ह्यामध्ये शोककळा पसरली आहे. तसंच विद्यार्थी आणि त्यांच्या कुटुंबियांमध्ये सुद्धा दुःखाचा डोंगर कोसळला आहे.